मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Shivajinagar येथील उद्योजक प्रेम दशरथ पाटील यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. नाशिक नगरीचे माजी महापौर श्री दशरथ आप्पा पाटील यांचे चिरंजीव श्री प्रेम दशरथ पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टीची नाशिक येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत उद्योजक श्री प्रेम दशरथ पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, संघटन मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार भारतीताई पवार, श्री राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे, आमदार श्रीमती मोनिकाताई राजळे, आमदार सौ सीमाताई हिरे, आमदार सौ देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांच्यासह मुख्य पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रेम पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीसाठी हे पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. प्रेम पाटील व त्यांचे सहकारी भाजपमध्ये गेल्याने भाजपचे सातपूरमध्ये बळ वाढू शकते हे निश्चित मानले जात आहे. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रेम पाटील यांनी व त्यांच्या सहकार्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. श्री प्रेम पाटील यांच्याबरोबर माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ सविता करण गायकर, श्री सागर बाळा जारे, तुषार पाटील व प्रभाग क्रमांक 9मधील विविध सहकाऱ्यांनी व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याचे श्री प्रेम दशरथ पाटील यांनी सांगितले.
थोडं मागे सरका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट.
यांनी स्टेजवरती यावं. अनिता विजय रिकामे, सरपंच विंचूरवाडी. विजय दत्तात्रय रिकामे, उपसरपंच विंचूर.
हो का? हा, कोणाकडे तर ठेवून.
आज आम्ही जनता पक्षात प्रवेश केला. आदरणीय सीमाताई हिरे आणि महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या प्रभाग क्रमांक 9 सविताताई गायकर, कांडेकरताई यांच्या आम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित केला. याच्या पुढे आम्ही भारतीय जनता पक्षाचं पूर्णपणे ताकदीने काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारतीय जनताचा झेंडा फडकाव हे निश्चित करतो आम्ही.
एक काम कर.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.